तर हाय नमस्कार. आत्ताच आलो बघा जीवरवरनं. आज आमच्या गावचा बाजार होता. गावचा म्हणजे जीवरचा बाजार होता आणि जीवरचा बाजार हीच आमच्या गावासाठी आहे.
मी आल्यावर काय झालं वर्ग काढायचं होतं मला.
आमच्या गावाला काय बाजार नाही, पण आमच्या गावाला जी बाजार असतो ना ती जीवरचा आहे. तर आज पण गेलो होतो आम्ही दवाखान्यात.
मॅडम
तर लेकरांना आणलं होतं इथं खायला. लेकरांची चालली बघा पार्टी.
सुना
मी तर आले आले हो का इथं परस टाकली आणि इथं बसले. दुनियाचा कटाळा आलाय मला तर, चालून अन इकडं तिकडं फिरून अन हिंडून.
सुना
काय चाललं रे तुझं?
पण मला आवाज येतो
काय बोल.
आहे ना. मॅ मी बसलो परिपाठाला तेव्हा मॅडम म्हणल्या तुझी बारकी बहीण कुठे गेली?
तुला नाही घेऊन जा शाळेत, मी रानात चालले.
मी म्हणली मी म्हणलं उग उग हा ही ती आहे ना म्हणली की मॅडमला हाणतात म्हणून मी नाही येणार.
ती बॅग लाव.
सगळीच मुलं हसायला लागली. हम्म.
आणि सण्या शाळेत ना आलाय आणि सण्यानं शाळेत येऊन हातपाय तोंड धुवून नीट बसून सांग, झालं ना तुझं खायचं?
मम्मी ते बी मी सांगितलं त्याला, मला कपडे बदलतो आणि काय
हा.
असं म्हणला ना तू? हां. तर सण्यानं काय काय केलं शाळेत येऊन बघा.
ते कधी खायचं? आवडलं मी हातपाय तोंड धुवलं, भांग पाडला आणि कपडे घातली. सांग
तर सण्यानं बघा कसा भांग पाडलाय. सण्या नीट कर खाली मान.
मी तर
सण्यानं
भया मुलीनं म्हणजे काय
शाळेत ना आले कपडे बदलले.
तेरे नाम.
तेरे भाम.
तेरे भांग नाही
कपाळाला गंध कुणी लावला?
मी
पावडर कुणी लावली?
मी
मी आली होती तर सण्याचं तोंड पांढरं शिपट, भावाचं पावडरच.
हात घालून वाचा तोंडात केवढं मोठं तोंडात हात घालते बसते.
सकाळनं त्यांचं आवरलं लेकरांचं,
काय काय नको.
असं होतंय चटणी
लेकरांना पाठवलं आणि जे आम्ही दोघी जण दवाखान्यात गेलो. दुनियाचा नंबर आज बाजार दिवस, तर मरणाचं दवाखान्यात पण गर्दी, आज बाजारची गर्दी, दवाखान्याची गर्दी, लय वैताग येतो.
तू कशा कशा खाल्लं तुला खात्री म्हणलं का?
आणि गाड्या बी त्यातमध्ये लवकर भेटत नाही त्या. आणि तिकडून येताना पण माझी तर एवढी तारांबळ चालली, तुम्हाला सांगते. सण्याच्या शाळेचा सुटायचा टाईम, आम्हाला गाडी भेटना. आणि परत बँकेत गेली होते मी गाडीचा हप्ता भरायसाठी. माझं मोठं गळ्यातलं आम्ही गहाण ठेवलं ना, कारण माझं पण पेमेंट नाही, कारभार नवीनच कामाला जॉईन झालं, मग पैसेच नव्हतं जवळ काय नाही.
मला काही माहित आहे.
त्यातमध्ये सोनी पण आजारी पडली, मग काही सुधरेना मला, काय करावं. मग माझं मोठं गळ्यातलं
चांगला
मोठं गळ्यातलं मग लोन केलं, ठेवलं, सोनीला दवाखान्यात नेलं आणि गाडीचा हप्ता भरला आज. काल तर काय सुट्टीच होती, त्याच्यामुळे काल मला हप्ता भरायला पण जमलं नाही, काहीच नाही. गाडीचा हप्ता असतो एक तारखेचा, आणि मागणार तर कुणाला मागणार पैसे, आणि मागितलं का नाही पैसे तर प्रत्येकाकडं असतात असं नाहीच. त्यामुळं जर कुणाला गरज वाटली तर मी देते बरं का, माझ्याकडं असेल तेवढं. बाबा कुणी पाच मागितलं तर मी काय म्हणते, बाबा माझ्याकडं दोनच आहे तर घ्या, पाच काय नाही असं मी देते. माझं मस्त आहेतच दुसऱ्यांकडं, पण कसं त्यांना वायदा करून घेतलेला असतात, त्याच्यामुळं मी काय त्यांना मागत नाही. मी म्हणत असते तुम्ही तुमच्या मनानंच द्या.
मी काय मागत नाही. मग आता बघू ती मनानं देतील तवा. पण आपल्याला गाडीचा हप्ता पण भरायचा होता.
तुला द्यायचंय सगळ्यांना.
मग गाडीवाले लय वैताग देते ती, सारखं एका एका तासात दहा दहा वेळा फोन करतात फायनान्सवाली.
होय. मला
गाडी आपल्या हप्त्यावर घेतलेली आहे ना, मग गाडीचा हप्ता भरला आज.
मग दीदीने पण एक समोसा.
थोडं भाजीला आणलं आणि सोनीचं पण दवाखान्यात सोनीला सांगितलं होतं डॉक्टरनं की म्हणजे तिचं कसं इथं चमकतं ना, तिचं डोक्यात असं चमकतं, हे हे इथं लागलेलं होतं तिला, ती चमकतं डोक्यात. आणि तिला ताप पण आली होती, डोकं दुखत होतं. आणि डॉक्टरनं सांगितलं की टेन्शन जरा घ्यायचं कमी करा, जेवण पर भरपूर करा, रक्त अंगात नाही. मग तिचं रक्त चेक केलं, रक्त लघवी चेक करून डॉक्टरनं सांगितलं होतं की डोक्याचं जरा आपण ते हे बघू, पण ती नकोच म्हणायला लागले. मी म्हणत होते सलाईन लाव, पण ती सलाईन पण लाव ना. मग डॉक्टर म्हणला कोर्स करा मग इंजेक्शनांचा. मग इंजेक्शनाचा तर आज दिव तीन दिवस पूर्ण झालं, तीन दिवसाचा कोर्स होता तिला, शनिवारी, रविवारी आणि आज सोमवार. सोमवारी शेवटचा दिवस होता. तर सोनी सुद्धा हवा का धनधनीत आहे, हाय का ना, दिसते का ना फंटास्टिक. म्हणजे आज जरा तिला बरं वाटतंय, खोकला आहे तिला थोडासा पण.
पोरांना प्यायला.
हां, तर आता आम्ही तिला आम्ही येताना आता आज बाजार होता ना, मग बाजारातली भेळ आणली. काय काय आणले खायला दाखवा.
समोसा खतम झालं.
समोसा संपलं. समोसा होतं कावीच्या आवडीचं होतं,
वाटाणा वाटाणा फुटाणा. हम्म.
कावीच्या आवडीचं समोसा होतं. कावीनं आम्ही चौघांना चार समोसा आणलं.
आणि
परत त्याला केक, छोकलीचा वाढदिवस होता तर आम्ही सेलिब्रेट केला नाही, म्हणून आज केक आणलं सगळ्यांना खायला.
फुटाणा.
बघू केक काय झालं, गुचकी लागली का?
मम्मा
जा की पाणी पी जा की. हा हिरीत उडी मार पाण्याच्या.
मम्मा हा फुटाणा. दुसरं पाणी नाही फ्लेवर.
फुटाणं आणलं काय मला खायला?
हां.
अय मग ती तुला मिळवलंय.
ए बाई तू खाऊ नको काय फुटाणं, रातभर झोपून द्यायचे नाही, तू खाऊच नको.
आणि हे कुणाला आणलंय मग? ते तुला समोसा आणलेला का नाही?
हा
हां. आणि हे आणलंय हिला, ते लाल आणलंय मला, आणि हे आणलंय तुम्हाला सगळं.
ही आणलंय मला, ते लाल आणलं तिला.
अगं सगळं तुम्हाला आणि आम्हाला काय?
मम्मीला दाखव की.
तुम्ही सगळं तर वाटतं आम्हाला म्हणलो का समोसा, हिला म्हणले का खा करून?
या सण्याच्या नंतर जीवाची दुनियाची आपदा, दवाखान्यात ना निघायची गडबड, बँकेत जायची गडबड, आणि ह्याची शाळा सुटली, टमटम कधी निघतया.
हा.
सगळ्यांना फोन केला, सण्या एकटाच हा शाळेत, सण्याला कोण यायचं न्यायला. आता त्यांचे त्यांचे ज्यांचे ज्यांचे माणसं आहेत जवळच्या जवळ ते लेकरं जातात जिकडल्या तिकडं.
सगळ्यांनी
आणि आमचा सण्याच तेवढा भाळवणीचा, म्हणजे जवळजवळ सण्यालाच लांब पडते शाळा,
मीच खाणार, माझीच मम्मी आणणार, तुझी मम्मी नाही आणणार. माझी मम्मी आणणार आहे समोसा मी.
सण्याला लांब पडते शाळा. त्याच्यामुळं मी तिकडं अडकून पडलेले, माझ्या गाडीत गा पेट्रोल नाही.
कोणाचा?
मग एवढं टेन्शनमध्ये आली होती ना मी, वाटत होतं उडत जाव का पळत जाव. ही सोनीची पोरगी कावी घरी होती, आज कावीनं शाळा बुडवली. मी माझी पोरींकड आ
बरं झालं बुडवली, बरं झालं बुडवली.
ही
अगं मम्मी,
हिला कुठे ठेवलं?
आपलंच आपल्याला जड.
जाताना काय झालं, अकरा वाजले तरी पण रिक्षा नाही आली. मग मी आणि परी परीच्या पप्पाच्या गाडीत चाललो, मग तवा रिक्षावाला आलाय.
रिक्षावाल्याला उशिरा पैसे द्यायचे,
रिक्षावाल्याला का ना बिल द्यायच्या टायमाला रिक्षावाल्याला कळतं या
उशिरा द्यायचं का?
नाही, पण शाळा
रिक्षावाल्याला पण आम्ही तसंच करणार, उद्या उद्या म्हणणार आणि मग एकदाच देऊन टाकणार. आम्ही पण म्हणणार तुम्ही कसं उशीर लावत होता यायला.
अगं
आणि शाळेत जाऊन तर का तुम्हाला तिथं भाकरी असते त्या काय खायला? तिथं बी हुदाडतात त्या शाळा तर तशी अकरालाच भरते ना.
हम्म.
आणि मग
एक शाळेत गेल्या एक तास होऊन गेलता.
अगं पण अकराला घेत नाही गेल्यावर तिथं
हा, पण रिक्षावाल्यांना पण टायमिंगवर आता ह्या बघा भाळवणीच्या लेकरांना बऱ्याच लेकरं जातात ना.
तुझा व्हिडिओ बघतात रिक्षावाला.
बघताय का?
हम्म.
बघू दे कसं आहे माहित आहे का?
मम्मी ते नव्हतं का आपण मनमावकडनं आलतो बघ, ती वाला रिक्षावाला होता.
हा आता माझ्या ध्यानात नाही आता ते रिक्षावाला. आता रोज कुणा कुणाला ध्यानात ठेवू
सगळ्याला ठेवे.
राधा भालेराव एक एक आहे मग सगळे.
आता.
मला
तर रिक्षावाले तुम्ही आमचा व्हिडिओ बघता ना, हा बघा दहा वाजता लेकरं आमची का नाही आवरून सवरून तिथं, कारण जायची होत नाही सोय, म्हणून का नाही शाळेनं दिला रिक्षा. रिक्षाचं बिल आम्ही भरणार आहे. तर का नाही तिथं टाकी खाली लेकरं जमा होते ते या अकरा वाजता जरी शाळा भरत असली तरी दहा साडे दहाला तिथं येत जावा. म्हणजे कसं प्रार्थना ही ती म्हणजे शाळेच्या पहिला पहिल्या म्हणजे शाळा भरल्यापासून शाळा संपेपर्यंत त्यांना संध्याकाळी लेट करू नका घरी लेकरं आणायला. आणि सकाळनं पण लेकरं का नाही बरोबर शाळेच्या टायमिंगमध्ये नेऊन सोडत जावा.
टमाटर एक टमाटर एक
असं आगं मागं चांगलं नाही वाटत. आणि एखादं कमी पडत असलं तर मग सण्या पण आहे मग तुमच्या टमटममध्ये आहे ना का सण्याला जागा?
नाही तर टमाटर नाही का पिशवी
सण्या तुला टमटममध्ये जायचं का मीच येऊ सोडाय?
टमटम
टमटम मध्ये जागा आहे का?
हम्म, टाम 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 तिथं.
टमटम मध्ये जागा आहे का? ह्याला नेत जा.
सण्याला पुरण का जागा?
आज किती जण होती येताना? अं, पाच होती आणि जाताना सहा.
हा ह्याला नेत जावा उद्यापासून. काय काय पाहिजे
तुला काय करायचं? तू असं असं करून बोलू नको बरं का, का मला लय राग येतो. तू मला बोलूच नको पहिली गोष्ट.
पण मी काय म्हणते माहिती आहे का, आता आमचं ठरलंय पुण्याला जायचं, तुम्ही कारखान्यावर राहा
काय जावा की मग.
हॉस्टेलला?
हॉस्टेलला. काय ना माझ्या डोक्याला नुसतं टेन्शन आहे, दुसरं काय सुद्धा नाही.
ऐकून ऐकून लय उठतंय ह्यांचं चाड्यात.
हा ह्यांचं चाड एकमेकीच्या ऐकायच्या आणि मारा मारा ऐकायच्या, माझं पाक डोकं.
तिथं ती मॅडम काय करेल माहित का हॉस्टेलमधली आम्हाला व्हिडिओ उचल.
काही नको मला सांगू, मॅडमच्या काहीच चाड्या सांगू नको. तुम्ही काय गुणाचं आहे ते मला माहिती आहे चांगलं.
मग आमचं गुण बघूनच मॅडम म्हणते आमची.
तुमचा गुण बघूनच मॅडम म्हणले असताना तुम्ही हॉस्टेलला येऊ नका.
हॉस्टेलला नका राहू.
तर चला आता ही सोनी करायला लागली भेळ. सरकी जरा काय तसलं बघत जर तोंड घेऊन.
असलं
हा हो तिकडे उठ, ए, हो तिकडे
बाजूला
माझ्या जवळ यायचंच नाही.
जा पाणी आण जा. आपल्या आई आली लांबनं, आपल्याला एवढं खाया घेऊन यावं, पाणी
आम्ही पण आता चाललोय, आम्ही दहा मिनिट
हा
पाणी द्यावं
बी नाही.
त्यांना आई आली म्हणून आनंद नसतो.
करावं, तसलं नाही येत त्यांना. आईचं काय कौतुकच नाही.
अगं हे तिघांची तर भांडणं तुम्ही तिकडं आहे तवरच आणलंय का नाही
पाणी तुला कळत नाही का?
अरे माझ्या डोक्यामध्ये नुसतं असं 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 किड पडलं तर किड.
काय माहित.
किडा मग तू
हा
वा येताना पुण्यात
का किडा नाही बनला?
लेकरांचं बघायचं, त्या नवऱ्याचं बघायचं, त्या शाळेचं बघायचं, त्या पेट्रोलचं बघायचं, ते खायचं बघायचं, सगळं बघायचं.
हम्म? रिक्षा कशात आहे ते मी दुपारनं झाली तिला लय शाळेतच जाऊ वाटत नाही.
गाडीचं काम नाही, धंदा नाही, काय नाही.
बघ की मग सगळं असं.
अ ती हर्षद आहे ना, ती आलती मग म्हणून
मग बघते की सगळं बघून बघून माझ्या डोक्याची मंडई झाली की.
माझ्या हा?
मग बघायचं नाही असं बघायचं.
माझी बहीण आहे ना चुलत बहीण, ती आलती
डोळा झाकून बसल्यावर तर काय तू बी दिसायचा नाहीस. मग कवर कोण द्यायचा आणून? तीन दिवस पोरानं लावलं की मम्मी मला कवर आणून दे.
तिला बरं वाटत.
अगं काय कर की भेळ, ह्यांचं काय हाता पाया पडायचं चाललंय. सोनी काय देव आहे काय?
अगं नाही, हे बोलते तरी ते कोण तसलं कोण तसलं काय म्हणून म्हणलं नाही.
असू दे करतात. हा का तुम्हाला दाखवते सोनीनं भेळ कशी केली. सर का माग
ह्याचं टकुरं दाखव आधी.
त्यांना इकडं बघ.
सोन्याचं तर लय पुढं पुढं असतंय.
हो
अगं साधीच आहे
जा
हे मधलं
ग,
उठ, अभ्यास दिला ना मॅडम ना, उठ लगेच अभ्यास करायला बस.
भांग.
साधीच आहे लेकरांना
मला ही भेळ
बसायचं.
पाणी द्या.
खायचंय.
भेळ पुन्हा खा, भेळ काय कुठं पळून जात नाही.
पण मी भेळ तुम्हाला नाही बनवलेली, मला बनवलेली.
गप
हा बनव बाबा तुला सगळं.
हा खा, ती खाच म्हणते अभ्यास कर.
तुला सगळं. बापा
शुक्रवारचा अभ्यास आज सोमवारी सकाळी उठून केलाय. आणि रोज विचारलं अभ्यास झाला का पिल्या? पिल्या म्हणतोय होय झाला. दोन दिवस असंच खेळलंय पोरग. अभ्यास झाला का? झाला. आणि सकाळी बसलंय लिहित.
पळी किंवा काहीतरी आणि चमचा पळी.
तर चला हा बघा लेकरांना खायला लय मोठं काय काय आणलं होतं, लेकरं खाऊन बसले. आता मी पाणी पिते, खोकल्या मला पाणी आण प्यायला. तर चला बाय, आजचा व्हिडिओ एवढाच. आज काय टाइम भेटलाच नव्हता व्हिडिओ करायला.